नमस्कार, मी संजय कारभारी गाडे, अ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी पहिल्यांदाच आलो आहे, यूट्यूबला बघून आलो आहे मी. काय असतं काय नाही मला आयडिया नव्हती काही. आल्यावर सगळं सिस्टम बघितलं मी. म्हणजे आत्ता मी असं मार्केटच नाही बघितलं की इतकं व्यवस्थित चालतंय सगळं, कुठं हात लावायला लागत नाही, कुठं लक्ष द्यावं लागत नाही. मी अ, वजन आपलं हे झाल्यानंतर, माल खाल्ल्यानंतर ते निवडायला लागल्यानंतर मी झोपायला निघून गेलो. म्हणजे मला गरजच नाही वाटली त्यांच्यावर थांबायची. नंतर त्यांनी वजन वगैरे केलं व्यवस्थित, काय अडचण नाही.
पण ज्या वेळेस आपण आला त्यावेळेस स्टार्टला मनात काही धाकधुकी होती?
हा, वाटलं म्हणजे हे आता पहिल्यांदा बघतोय कसं जातंय काय माहित नाही.
हम्म
म्हणजे मला Nashik तर जवळ पडतंय, पण मी पुण्याला लांब आलो, इकडं ट्रॅफिकमध्ये एवढा वेळ गेला, पाच सहा तास मला येता येता.
बरोबर.
पण आहे खूप सुंदर आहे. म्हणजे इतक्या इतकी काळजी शेतकऱ्याची कुठला आडत्या किंवा व्यापारी नाही घेत तेवढी. खूप छान वाटलं म्हणजे.
परंतु आता
म्हणजे कोलगेट पासून टोंग्यापासून त्यांनी विचार केला आहे शेतकऱ्याचा. म्हणजे खूप अ, बारका बारीक गोष्टीचा विचार केला.
तुम्ही बारीक सारीक गोष्टीचा विचार करता म्हणून चांगली बाग फुलवताय.
बरोबर.
आणि ही व्यापाराची बाग, व्यापाऱ्याच्या हे जी पिढीची बाग फुलवायची असेल तर व्यापाऱ्यांनी सुद्धा त्याची बारीक सारीक गोष्टीचा प्रत्येक घटकाचा विचार केला पाहिजे.
नक्की लक्ष दिलं.
म्हणजे शेतकरी घटक असेल किंवा इथल्या सगळ्या कामगार, व्यापारी या सगळ्या घटकांना योग्य प्रमाणे जर न्याय मिळाला तर मला असं वाटतं की तुम्हाला माल आणायसाठी फोन करावा लागणार नाही.
नाही लागणार, बरोबर.
आलं लक्षात? तुमच्या मनात जर श्रद्धा तयार झाली, तुमच्या मनामध्ये जर श्रद्धा तयार झाली तर तुम्ही ऑटोमॅटिक तुमचं पाऊल मंदिराकडे वळतं. मंदिर मंदिरामध्ये परमेश्वर आपल्याला फोन करून बोलत नाही माझं दर्शन घ्यायला या.
बरोबर आहे.
तुमचं पाऊल ऑटोमॅटिक त्या मंदिराकडे वळतं. एखाद्या पिढीबद्दलची श्रद्धा तुमची जर तयार झाली तर तुम्हाला कुठल्या मध्यस्थीची गरज पडत नाही आणि तुम्हाला फोनही करावा लागत नाही.
अजिबात नाही बरोबर.
मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज व्यवस्था महाराष्ट्रामध्ये नाही, तीन राज्यामध्ये उभी करत असताना तुमच्या विचाराचं पाठबळ तुमच्या संपूर्ण ताकदीची या जोरावरती आपण इथपर्यंत चाललेलो आहे. पण याच्या अगोदर तुम्हाला जाग्यावरती किंवा वेगवेगळ्या मार्केटला तुम्ही गेला असेल तर तिथं आमच्याकडला तर ठीक आहे, आमचं चांगलं सांगू नका, पण एखादा पॉईंट मी नेहमी सांगतो, आमचं चुकीचं सांगा. आणि बाहेर एखादा चांगला पॉईंट आढळला होता तुम्हाला, तो शेटनी इथं आत्मसात केला पाहिजे. असं इतक्या दिवसाच्या लाईफमध्ये तुमच्या वेगवेगळ्या मार्केटला, मला मार्केटचे नाव नको, पण तिथं एखादा चांगला पॉईंट होता असं तुम्हाला कुठं आढळलं
नाही, सगळेच इथं म्हणजे अडचणच ठेवली नाही तुम्ही काही इथं.
नाही? आम्ही ठेवलं, पण तरी पण सर्व गुण संपन्न या जगात कुणीच नाहीये.
हा, नाही, सर्व संपन्न करू.
पण जे पाहिजे ते आहे ना आज.
हा, आज जे पाहिजे ते आहे.
आज जे पाहिजे ते आहे. उद्याचं काय सांगता येतं?
नाही नाही, पण मागचा पण एखादा काय अनुभव चांगला असेल आणि तो शेटनी
आलाच नाही, तुम्हाला काय सांगायचं?
आलाच नाही तर सांगायचं काय? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, अनुभव यायला पाहिजे ना, मग सांगू ना.
माल म्हणजे मी आता बरेच
वाईट अनुभव ते सांगून मजा नाही ना, वाईट अनुभव यायला ते सांगून मजा नाही ना.
हा वाईट नको, मला चांगला अनुभव सांगा.
आपण चांगला आलाच नाही तर सांगायचं काय?
आता मी बरेच मार्केट बरेच मार्केट बघतो, एक वक्कल एकदम वरती नेऊन घालतात, बाकीचे सगळे खाली. तिथं आपलं सरासरी म्हणजे दहा पाच रुपयाचा फरकाने विकलं जातं, हे मला अनुभवायला भेटलं.
पण इथं असं वाटलं की आपण स्वतः उभं राहिलं तर आपल्याला रेट चांगला मिळतो.
नाही नाही काहीच नाही, काही काही संबंध नाही.
असं काही नाही,
माल डोळे झाकूनही पाठवलं तरी अडचण नाही काही. पाठवून द्यायचं माल, घरी बसून राहायचं, काहीच अडचण नाही.
माणूस नाही आला तरी अडचण नाही.
म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी चेहरे बघ हा बसून राहावं लागतं किंवा हे वक्रे आडत्याला कळालं की आडत्या बरोबर बाबा लांबून
बसून राहावं लागत, बसून राहावं लागत मालाजवळ,
रात्रभर सॉर्टिंग होऊन मा- मालचं वजन होईपर्यंत उभंच राहावं लागतं समोर.
आलं.
उभंच राहावं लागत बऱ्याच ठिकाणी.
हा
समोर राहावंच लागतं, पर्याय नाही.
आणि एक लक्षात घे, मी पहिल्यापासून म्हणजे आजपर्यंत मी पस्तीस वर्षाच्या लाईफमध्ये मी शेतकऱ्यात बसून शेतकऱ्यांशी चर्चा करतो. तुमच्या मांडीला मांडी खेटून मी तुमच्याशी चर्चा करायला ह्यासाठीच येतो की तुमच्या जेवढ्या जवळ याल तेवढं तुम्ही आम्हाला काहीतरी जवळ घेऊन आमच्यातली कमी सांगसाल किंवा आम्हाला काही चार गोष्टी चांगल्या देण्याचा प्रयत्न कराल.
बरोबर,
पण मी तुमच्यात खेटलोच नाही, मी तुमच्याकडे आलोच नाही. मी माझ्या कॅबिनमध्ये बसलोय, तुम्ही काय माल इकला, पट्टी घेतली, निघून गेला. तुम्ही माझ्याशी संवाद साधायला काय आवर्जून येणार नाही, बरोबर?
आपलं पण नाही वाटत.
आपलं पण वाटत नाही, आपलं नातं फक्त पैशापुरतं झालं. हे आपलंपणाचं नातं आहे आणि हे आपलंपणाचं नातं आम्हाला एका उंच शिखरावरती घेऊन जात असताना या तुमच्या सर्वांची मदत झाली म्हणून आम्ही त्या उंच शिखरापर्यंत पोहोचू शकलो. नाहीतर सहजासहजी कुणीही या उंचीवरती पोहोचताना एकटा पोहोचत नाही. एक बाग जरी लावली <clears throat> तरी अनेकांचा सल्ला एका मेरीने दिल्याशिवाय किंवा घरातल्या सगळ्यांनी सपोर्ट केल्याशिवाय एकाचं नाव घरात उज्ज्वल मोठं होत नाही. तसं हे कुटुंब आहे आपलं आणि ह्या कुटुंबाचा एकामेरीला आपल्याला सपोर्ट झाला म्हणून आज तुम्ही सांगताय की K D Choudharyची व्यवस्था म्हणजेच एकदम भारी. तर मी त्याला भारी मानण्यापेक्षा तुम्ही आम्हाला सुचवलं, वेळोवेळी तुमच्या व्यथा मांडल्या आणि आम्हाला त्याच्यामध्ये सुधारणा करायची संधी दिली म्हणून आम्ही आज या लेवलपर्यंत आलो. पण तरी पण आम्ही खूप परिपक्व आहो आहोत असं समजू नये. अजूनही तुम्हाला काय सुचलं की बाबा ह्याच्यात काय बदल चांगल्यासाठी करता येईल का, तर आपण नक्कीच करायला दोन पावलं पुढे राहिलं पाहिजे. कारण प्रत्येक दिवस काळारूपमानाने बदलतोय, प्रत्येक दिवस काहीतरी शिकवतोय.
बदल होतच.
आणि जर तुम्ही तुमच्या टेक्नॉलॉजी आणली बागेमध्ये, पाटाचं पाणी ड्रीपवर आणलं, मोटरचं तुम्ही ह्याच्यावर आला, इंजनावर आला, इंजनावर तुम्ही मोटरीवर आला, सोलरवर आला, तर ह्या सगळ्या व्यथा हा कुठेतरी तुमच्या असताना माझ्या पण व्यथा व्यापाराच्या सुधारल्या पाहिजे, एवढंच या निमित्तानं वाटतं.
बरोबर.
जे आलेले नाहीत इथपर्यंत आणि त्यांच्यासाठी जागेवरच देतात किंवा इतर मार्केटला जात असतील त्यांच्यासाठी काय सांगाल?
नाही, मार्केटला आल्यावर आपल्या मालाची किंमत कळते किंवा समोरचा काय मागतोय काय नाही अंदाज येऊन जातो आपल्याला. आपला माल कितीपर्यंत गेला पाहिजे काय स- एक आपण सगळं मार्केट बघतो, सगळ्यांचा माल बघतो, आपला माल कसा आहे, त्यांचा माल कसा आहे, तुलना होते इथं मार्केटची, मग त्याच्यानुसार रेट भेटला जातो.
पण गाडे पाटील, आता ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट, आपण आपल्या बागेत आपलाच माल चांगला समजतो,
बस कोणाला आपलाच चांगला वाटतो.
पण ज्यावेळेस बाजारात जातो त्यावेळेस स्पर्धेत कळतो आपण किती मागे आहे का किती पुढे आहे, बरोबर आहे का? तर हे अगदी महत्वाचं बोल त्यांनी इतर लोकांसाठी सांगितले. तर मी नक्कीच सांगेल की कोणत्याही मार्केटला माल पाठवण्यापूर्वी एकदा मोकळं जाऊन आलं पाहिजे, कारण सोयरीक ठरण्याच्या अगोदर पाहुणं मुलगी द्यायची आहे त्या ठिकाणची घरच्याची आजूबाजूची चौकशी करायला जातात. ही जुन्या काळापासून परंपरा आहे, पण आता राहिलं नाही. आता एअरटेलनी जिओनी ही जबाबदारी उचललेली आहे, लग्न तिथंच ठरली जातात. आता पाहुणं रावळं राहिलंच नाही, आता बळजबरीने आता लग्न करतात, म्हणजे नसल करून तर द्यावं लागतात.
पहिले खानदान बघायचे.
पहिलं खानदान बघायचं, पण त्या मोठ्या मोठ्या कंपन्यांनी जबाबदारी उचलली, त्यामुळे खानदान राहिलं नाही आणि काहीच नाही राहिलं. ही परिस्थिती आपण अनुभवतो. असो, ह्या चर्चासत्रामध्ये आपण सहभागी होताना जे मन मोकळेपणे बोलतो आणि आपण विसरून जातो थोड्या वेळासाठी की आपण तेजीत आहोत की मंदीत आहोत, पण आपल्या व्यवस्थेमधला एक चांगला भाग म्हणून आपण एकरूप होता आणि एकरूप होऊन आम्हाला तुमच्यातनं काहीतरी शिकायला मिळतं. आणि म्हणूनच मी दररोज तुमच्यात बसायला ज्यावेळेस येतो तेव्हा मला काहीतरी एक वेगळा आनंद, दररोज एक ऊर्जा तयार होते आणि त्या ऊर्जेचीच ताकद ही मी तुमच्यापर्यंत एक चांगली व्यवस्था पुरवायला तयार राहतो. धन्यवाद.